नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता लग्न मंडपात आलेल्या नंदी बैलाने अक्षरशः जयच्या अंगावर धावून त्याला चांगलंच जखमी केलेलं असतं. जखमी अवस्थेत आता जयला थेट लग्न मंडपातून हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता मंजिरीची आई म्हणजेच तिची जीजी ही खूप दुखावलेली असते, कारण आपल्या मुलीचं होत असलेलं लग्न लग्न मंडपातच थांबलेलं आहे आणि हा सगळा प्रकार घडलेला आहे. नाना तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण काही केल्या ती समजून घेण्याचा प्रयत्न करतच नसते. मंजिरी मात्र लांब उभी राहून हे सगळं पाहत असते. ती स्वतःशी बोलत असते, माहित आहे मला विठुराया, हे सगळं तूच घडवून आणलं आहेस आणि रायाला तूच साथ दिली आहेस. मला माहिती आहे विठुराया, तुझ्या मनात काही वेगळंच आहे. तू नक्कीच माझं लग्न त्या नालायक जयशी अजिबात लावून देण्याच्या विचारात नाहीयेस आणि त्याच्या कर्माची शिक्षा त्याला मिळतच आहे. इकडे आपण पाहतोय आता जयच्या जी काही अवस्था झाली आहे त्याला जबाबदार फक्त आणि फक्त मंजिरीच आहे असं चित्र आता जयच्या आईवडिलांसमोर उभं झालेलं असतं. त्यामुळे त्यांनी आता थेट मंजिरीला नको नको ते बोलायला सुरुवात केलेली असते. त्यामुळे आता मंजिरीही हे सगळं ऐकून दुखावलेली असते. जीजी म्हणत असते, असं काय बोलताय तुम्ही, त्यात माझ्या मंजिरीची काय चूक आहे? अचानकपणे लग्न मंडपात आलेला तो नंदी बैल, त्यानेच सगळं हे घडवून आणलं ना? त्यावर मात्र आता आपण पाहतोय जयचे आई वडील म्हणत असतात, त्या रायानेच नंदी बैल आणला ना तो, आणि राया हिचा मित्र आहे आणि हिचा त्याच्यावर खूप विश्वास आहे. याआधीही त्या रायाने हे लग्न उधळून लावण्यासाठी कित्येक वेळा प्रयत्न केले होते आणि आताही त्याने हा शेवटचा प्रयत्न केला आणि त्यात तो जणू सक्सेस ठरला आहे. हे सगळं पाहता तुमच्याच मुलीकडनं हे सगळं घडवून आणलं आहे असंच काहीसं चित्र उभं दिसतंय ना? त्यावर मात्र आपण पाहतोय आता जयही तिथे असतो. जय म्हणत असतो, मंजिरी मला माफ कर, आई जे काही तुला म्हणत आहे किंवा तुला डिवचत आहे हे सगळं पाहून मलाही खूप वाईट वाटत आहे. मला माहिती आहे यात तुझी काडी मात्र चूक नाहीये, तरीही तुला माझ्या आईकडून नको नको ते ऐकून घ्यावं लागतंय. हे बघ, लवकरच मी बरा होईन, मग आपण पुन्हा एकदा लग्न करूया.
त्यावर जीजीला थोडं बरं वाटलेलं असतं. अशातच मंजिरी स्वतःशी बोलत असते, तू कितीही प्रयत्न कर तरी माझा राया माझं लग्न तुझ्याशी कधीच लावून देणार नाही किंवा होऊन देणार नाही. तो काही ना काही प्रयत्न नक्कीच करणार. तेवढ्यात आपण पाहतोय आता इकडे राया त्याच्या डिफिकल्ट मित्राशी बोलत असतो. हे डिफिकल्ट, पाहिलंस ना, राया नेहमी आपल्या बरोबर आहे. त्यावर मात्र डिफिकल्ट म्हणत असतो, बरोबर आहे तुमचं, पण राया माझ्या बरोबर पण नेहमी आहे, म्हणजे तुम्ही हो. त्यावर लगेचच आता राया हसत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता जयला हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेण्यासाठी जावं लागलेलं असतं, ड्रेसिंग करण्यासाठी. तिथे आपण पाहतोय आता मंजिरी थेट हॉस्पिटलच्या त्या वॉर्डामध्ये शिरलेली असते जिथे जयचं ड्रेसिंग सुरू असतं. आणि अशातच जय आता मंजिरीला पाहतो आणि बोलू लागतो, मंजिरी मला खूप बरं वाटतंय, तू इथे मला भेटायला आली आहेस. त्यावर मंजिरी मनातल्या मनात बोलते, अरे माकडा ऐकून तर घे मी का आली आहे. त्यावर जय मंजिरीकडे पाहत असतो आणि तो बोलू लागतो, काय ग ए मंजिरी, कुठे हरवलीस तू, जरा भानावर ये, हॉस्पिटलमध्ये आलीस तू, मला भेटायला आलीस ना. त्यावर मंजिरी म्हणत असते, जय हे सगळं थांबव आता, तू तुझ्या आईवडिलांना नको तो धोका देऊ नकोस, कारण तुला माहितीये तू काय वागतोयस ते. त्यावर मात्र जय म्हणत असतो, असं काय बोलतेस तू, अचानकपणे काय बोलायला लागलीस तू हे, तुला माहितीये ना माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते, खूप प्रेम करतो मी तुझ्यावर. त्यावर मात्र मंजिरी म्हणत असते, अरे कशाला कशाला खोटं नाटं बोलतोयस तू. त्यावर जय म्हणत असतो, नाही मंजिरी मी खोटं नाही बोलत आहे, खरंच माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे, असं जय जोरात आवाज लावून बोलत असतो. त्यावर मंजिरी म्हणत असते, अरे पण माझं नाहीये ना तुझ्यावर प्रेम. त्यावर मात्र जय खूपच चिडलेला असतो, पण तो स्वतःला सावरत म्हणत असतो, हे बघ मंजिरी, तुला कळत नाहीये तू काय बोलतेस ते, पण अजूनही तुला नेमकं काय बोलायचं हे जर कळत नसेल तर मला सांग काय करू मी. पण मी तुला एक सांगू शकतो, त्या रायाच्या वर असलेला तुझा विश्वास आहे ना, त्याच्या आधारावर तू असं मला म्हणतेस, पण तुझं माझ्यावर प्रेम आहे. त्यावर मंजिरी म्हणत असते, नाही म्हणजे नाही. त्यावर मात्र जय म्हणत असतो, हो का, म्हणजे तुझा त्या रायावर प्रचंड विश्वास दिसतोय. त्यावर मंजिरी म्हणत असते, हो माझा रायावर आहे विश्वास, आणि लक्षात ठेव जय, यापुढे यापुढे अजिबातही माझ्या रायाच्या नादाला लागण्याचा विचार देखील मनात आणू नको, नाहीतर तुला माहितीये तो काहीही करून आणू शकतो. लग्न मंडपात तुला अनुभव आलाच असेल ना. त्यावर मात्र जयला ते सगळं चित्र आठवल्यावर त्याच्या अंगावर काटा येतो.
इकडे आपण पाहतोय आता मंदिराच्या बाहेर राया उभा असतो आणि तिथे त्याला भेटायला थेट मंजिरी आलेली असते. मंजिरी रायाला लांबूनच पाहते आणि तिला बरं वाटतं. लगेचच आता मंजिरी रायाच्या जवळ जाते. राया म्हणत असतो, मिस फायर, काय मग आता बरं वाटतंय का? त्यावर मंजिरी म्हणत असते, राया खरंच खूप बरं वाटतंय. आणि अशातच आता राया मंजिरीला म्हणत असतो, मिस फायर, तू काही काळजी करू नको, आता तर विठू माऊली देखील आपल्या बरोबर आहे. पाहिलंच ना त्या दिवशी लग्न मंडपात काय धुमाकूळ झाला. आणि अशातच आता मंजिरी म्हणत असते, हो माझ्या दोन्ही राया माझ्या बरोबर आहेत हे पाहून मला खूप बरं वाटलं. त्यावर राया म्हणत असतो, हो मिस फायर, तू तर काहीच काळजी करू नको. आणि अशातच आपण पाहतोय रायाने मंजिरीला असं म्हटलेलं असतं, मिस फायर, आता हा घोरपडे लवकरच हॉस्पिटलमधून बाहेर येईल आणि पुन्हा एकदा तो तुझ्याशी लग्न करण्यासाठी हट्ट धरेल, पण तू काळजी करू नको, तोपर्यंत आपण त्याचा पूर्ण पर्दाफाश केलेलाच असणार आहे आणि त्याला पूर्णपणे त्याच्या अपराधाची शिक्षा मिळेपर्यंत ठोकून काढू. एवढाच आपण पाहतोय आता जयच्या आई वडिलांकडून रायाने सगळी इत्यंभूत माहिती काढण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण काही केल्या जयचे आई वडील रायाला कोणतीही माहिती देण्यास तयार नसतात. शेवटी मंजिरी आणि रायाने स्पेशली जाऊन रिक्वेस्ट केल्यावर आता जयची आई बोलू लागते, मला आता तुम्हा सगळ्यांना हे सगळं सांगावंच लागणार आहे की आमच्या मुलाने आमच्यावर देखील दबाव आणला आहे. त्याचं याआधीही लग्न झालं आहे आणि ते कोणालाही कळता कामा नये असं त्याचं म्हणणं आहे. जर कळलं तर तो आम्हा दोघांना देखील ठार मारेल असं त्यांनी आम्हाला धमकी दिली आहे. त्यावर मात्र राया म्हणत असतो, काका काकू तुम्ही काळजी करू नका, तुमच्या दोघांची जीव वाचवण्याची जबाबदारी माझी. आता या जय घोरपड्याला त्याच्या कर्माची शिक्षा हे मिळवूनच देणार आहे. आणि अशातच मंजिरीने देखील आता काका काकूंना विश्वास दिलेला असतो, काळजी करू नका, आम्ही दोघं आहोत तुमच्या बरोबर. कारण या माणसाला आत्ताच जर शिक्षा मिळवून नाही दिली तर येत्या काळामध्ये हा माणूस नक्कीच अजून काही जणांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी नक्कीच एक पाऊल पुढे टाकेल. त्यावर लगेच जयचे वडील देखील म्हणत असतात, बरोबर बोलतेस तू पोरी, आता काही झालं तरी मागे हटणार नाही. या नालायक पोराला त्याच्या कर्माची शिक्षाही मिळालीच पाहिजे. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.